जिल्ह्यात फिरताना मी बाकीची उदाहरणं दिली, पण आता आपण सांगलीत बसलोय. हरिदास पाटील सांगलीत साहेब काय म्हटले हे तुम्हाला ऐकवतो.
माझा संकल्प आहे,
परत ऐका, परत. हे माणूस परत सगळे उडकतायत. हे जे ज्यांचा आवाज ऐकणार आहे सगळे सांगलीकर उडकतायत, हे कधी येत आहेत ते बघायचंच आहे म्हणतात. तर ऐका,
माझा संकल्प आहे, सांगली बनवूया चांगली.
माझी भारतीय जनता पक्षाला विनंती आहे की एक सभा सांगलीत ठेवा. आता इलेक्शन टू इलेक्शन मध्ये झिरो. मागचं दोन हजार चौदाचं इलेक्शन झालं लोकसभेचं, आणि फक्त आर आर पाटलांचा पराभव करायचा म्हणून त्यावेळी लोकसभेच्या नंतर विधानसभेला तासगावला आर आर पाटलांच्या विरोधात नरेंद्र मोदींची सभा केली. माझ्या बहादर तासगावच्या आर आर आबांच्या पठ्ठ्या कार्यकर्त्यांनी नरेंद्र मोदींचा हल्ला देखील परतवून टाकलेला आहे आणि आर आर आबांचा विजय त्यावेळी आपण सगळ्यांनी सिद्ध केलेला आहे. ही वसंतदादांच्या, राजाराम बापूंच्या, गुलाबराव पाटलांच्या, पतंगराव कदमांच्या आणि आर आर आबांच्या या सांगलीची कथा आहे.